नमस्कार, मी अर्चना आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि श्री गणेशाय नमः. कारण आज आपण संकष्टी चतुर्थीबद्दल एक महत्त्वाची गोष्ट पाहणार आहोत, म्हणजे ज्यामध्ये अथर्ववेदातील एक स्तोत्र असं म्हटलं जातं याला, आणि त्यासोबतच जिथे साक्षात गणपती बाप्पांची कृपा असते, श्रद्धा असते ज्या भाविकांची, तिथे त्या व्यक्तीचं मन, शरीर, आरोग्य या फक्त एका पठणाने गणेशाची कृपा प्राप्त होऊन सर्व विघ्न नष्ट होतात. हे पठण केल्याने घरात सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते. चला तर मग बघूया काय आहे ते अथर्वशीर्ष पठणाचे फायदे आणि कशा प्रकारे त्याचं फल प्राप्त करून घ्यायचं आहे. बऱ्याच अंशी काही जण नियमितपणाने पठण करत आहेत पण त्यांना फलप्राप्ती होत नाहीये, मग काय चुकतंय का? तर तेच आज आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. सर्वात पहिल्यांदा अथर्वशीर्ष म्हणजे काय? गणपती अथर्वशीर्ष ही केवळ एक स्तुती नाही, तर ध्यान, साधना आणि संरक्षणाचं दिव्य कवच आहे. याची सखोल माहिती आज आपण घेणार आहोत. त्याचा इतिहास, रचना, मंत्रशक्ती किती त्याची जी आहे तीव्रता, आध्यात्मिक लाभ अशा सर्वांनीच भरलेलं असं हे अथर्वशीर्ष. याची रचना नेमकी कशी आहे तर अथर्वशीर्षात एकूण सतरा भाग म्हणजेच मंत्र आहेत. प्रत्येक भागात गणपतीच्या विविध स्वरूपांचं, शक्तीचं आणि तत्त्वज्ञानाचं वर्णन केलेलं आहे. हे केवळ एक स्तोत्र न राहता एका दार्शनिक विचारप्रणालीचं रूप आहे. उदाहरणार्थ, त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इंद्रस्त्वं, म्हणजेच यात सांगितलेलं आहे की गणपती हेच ब्रह्मा, विष्णू, महेश, इंद्र आणि सगळेच देव आहेत. तेच एकमेव सर्वोच्च तत्व आहे. लक्षात घ्या, आपण कितीही कोणत्याही देवतांचं जरी केलं तरी ते प्रत्येक एकाच ठिकाणी एकाच परमपरमेश्वर जो आहे परमात्मा, असं अनेक मोठमोठ्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेले नमुने आपल्याला आढळतात. त्यावरून हे स्पष्ट होतं की हे अनेक जी रूपं आहेत, प्रत्येक कार्याला धरून जी प्रत्येक कार्यासाठी सफल करण्यासाठी मानवांसाठी हे प्रत्येक रूप अंशात्मकरित्या परमेश्वरानेच धारण केलेलं आहे आणि हे सर्व रूपं पूर्ण होऊन एका परमपित्याजवळच जाऊन मिळतात. यालाच परमात्मा असं म्हटलं जातं. म्हणून या गणपतीच्या अथर्वशीर्षामध्ये देखील खूप असा एक बीजमंत्र आहे जो अद्भुत आहे. गम जो गणपतीला जागृत करतो. ओम गण गणपते नमः असा जप देखील आजच्या दिवशी जरूर केला पाहिजे. हा जप सर्व प्रकारच्या प्रारंभासाठी श्रेष्ठ मानला जातो. कोणत्याही कार्याची सुरुवात करताना तुमच्या लक्षात आलंच असेल, आपण प्रथम गणेशाला वंदन करतो. ओम गण गणपते नमः असं म्हणा. गुरुजी देखील सांगतात कोणत्याही मोठमोठ्या पूजा करताना. त्यामुळेच ध्यान, योग यामध्ये देखील गणपतीला खूप महत्त्व आहे. कारण अथर्वशीर्षात सांगितलेलं आहे, त्वं मूलाधारो स्थितोसी नित्यम असं वर्णन आहे. ज्यांनी ज्यांनी अथर्वशीर्ष वाचलेलं आहे, पठण केलेलं आहे, पाठ आहे, त्यांना माहीत असणार आहेच. कारण गणपती हा मूलाधार चक्रात वास करतो. सात चक्रांबद्दलची माहिती येणाऱ्या भागांमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्या काही गोष्टी आहेत अगदी साध्या सोप्या पद्धतीने, ज्याप्रमाणे मला माहिती आहे मी अनुकरण करते आणि ज्या गोष्टींमध्ये मला काही अंशी काही अनुभव आलेले आहेत ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण ध्यान चक्रामध्ये अथर्वशीर्ष म्हटल्याने कुंडलिनी शक्ती जागृत होण्यास मदत होते. असे अथर्वशीर्ष पठणाचे फायदे आहेत. विशेषतः अथर्वशीर्ष पठण करताना आपण ध्यानस्थ पहिल्यांदा दीर्घ श्वास घ्यायचे आहे दोन तीन वेळा आणि मग नंतर ओंकार म्हणून गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. पण सगळ्यात जे खालचं आपलं मूल चक्र आहे, एक नंबरचं मूलाधार चक्र, त्याच्या लाल रंगाशी स्थित असलेलंच हे असं अथर्वशीर्ष किंवा गणपतीचा बीजमंत्र या सर्वांचं लाल रंगाशी संबंध आहे. त्यामुळेच लाल रंग डोळ्यासमोर आणून लाल चक्र, मूलाधार चक्र हे डोळ्यासमोर आणून गणपती बाप्पांची आराधना करून अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. आता हे सगळं झालं आध्यात्मिक दृष्टिकोनातून, पण वैज्ञानिक दृष्टिकोनातून अथर्वशीर्षाचं काय महत्त्व आहे अनेकांना प्रश्न पडतो ना. मन शांत करतो हा अथर्वशीर्ष पठणाचा पाठ. शास्त्रज्ञांनी सिद्ध केलं आहे की स्तोत्र पठणाच्या नियमित लयीमुळे ज्या अल्फा वेव्ज मेंदूत निर्माण होतात हे मनशांतीस उपयुक्त आहे. ध्वनिशास्त्र गं थं पम श यांसारखे उच्चारण मेंदूच्या विशिष्ट केंद्रावर परिणाम करतात. यामुळे ध्यान अधिकच गूढ होतं हे लक्षात घ्या. त्यामुळे कोणताही मंत्र जाप जेव्हा आपण करतो तेव्हा मन एकदम शांत झालेलं असतं. तर यामागे एक असा प्रभाव आहे जो मनोबल देखील वाढवतो, पॉझिटिव्ह थॉट्सचा प्रवाह वाढवतो. मन एकदम शांत विचारशून्य झाल्यामुळे ॲटोमॅटिकच आपल्याला पॉझिटिव्ह विचारशक्तींचा संचार होतो. मग आता एवढं फायदेशीर असणारं हे अथर्वशीर्ष केव्हा आणि कसं करावं पठण?
वेळ आहे ती म्हणजे सकाळी सूर्योदयापूर्वी सकारात्मकतेची सुरुवात संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वाचू शकता. गणेश चतुर्थीला फलप्राप्ती म्हणून वाचू शकता. विघ्ननाश होण्यासाठी महत्त्वाच्या कामासाठी जात असताना कामातील अडथळे दूर व्हावेत म्हणून एकदा पठण करून जाऊ शकता. कामामध्ये यश मिळावं त्यापूर्वी वाचू शकता. आत्मविश्वासामध्ये वाढ व्हावी म्हणून वाचू शकता. शुभच शुभ फल प्रदान करावं गणपती बाप्पांनी म्हणून देखील पठण करू शकता. आता या पठणाची योग्य पद्धत जी आहे ती तुम्ही सकाळी कधीही म्हणू शकता, ज्याप्रमाणे तुम्हाला वेळ आहे. खास करून बाराच्या आतमध्ये हे पठण करायचं आहे. सकाळी सकाळी जितक्या लवकर पठण करता ब्रह्ममुहूर्तापासून सकाळी दहाच्या आतमध्ये तितकं चांगलं आहे. सुरुवातीला आपल्याला पठण करताना हे शब्द बोलता येत नाहीत, नीट उच्चार करता येत नाही, यासाठी मोबाईलवरती यूट्यूबची मदत घेऊन हे शब्द आपल्या अंगवळणी पडेपर्यंत आपण म्हणायचे आहे. समोर पुस्तक ठेवायचं, सोबत हे व्हिडिओ लावायचा यूट्यूबवरती किंवा ऑडिओ, आणि त्यानुसार म्हणायचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी उठून लवकर स्नान वगैरे सगळं शुद्ध पवित्र वस्त्र परिधान करून पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसायचं आहे. आणि सुरुवात गणपती अथर्वशीर्षमने जेव्हा करतो तेव्हा प्रत्येक मंत्राचा उच्चार स्पष्ट आणि शांतपणे करा. शेवटी इति श्री गणपती अथर्वशीर्ष संपूर्णम हे करायचं आहे. कुणी कुणी वाचू शकतं हे? तर कुणीही वाचू शकता, कुठेही वाचू शकता, कधीही हे पठण करू शकता. कोणतंही बंधन नाही आहे की अमुक एका वेळीच वाचा, अमुक एका स्थानीच वाचा. स्त्री, पुरुष, विद्यार्थी, व्यापारी, नोकरदार कोणीही वाचू शकतं. असा कोणताही यामध्ये नियम नाही आहे. ज्याप्रमाणे अनेक आपण पारायण वगैरे करताना नियम असतो तसा कोणताही नियम नाही आहे. सुरुवातीला जेव्हा आपण हे वाचतो, अथर्वशीर्षाचे दहा ओव्या, दहा छंद जे आहेत ते वाचायचे आणि मग सगळ्यात लास्टला समजा आता आपण अकरा पाठ करणार आहोत तर दहा वेळा आपण वाचून घ्यायचं आहे आणि नंतर लास्टला एकदाच फलश्रुती म्हटली तरी चालते. यामुळे तुम्हाला अनेक गोष्टी खूप चांगल्या प्रकारे क्लिअर होतील आणि साक्षात गणपती बाप्पांचा वरदहस्त तुमच्यावरती आहे हे नक्कीच तुम्हाला जाणून येईल. तर हा होता आजचा प्रयत्न की संकष्टी चतुर्थी म्हणजे काय आणि संकटांपासून मुक्त करणारं अथर्वशीर्ष पठण करण्याचे फायदे काय आहेत. अथर्वशीर्ष पठण केल्याने विघ्न तर नाहीसे होतातच, पण तुमचं मूलाधार चक्र जागृत होतं हे लक्षात घ्या. यासाठी हे पठण जरूर केलं पाहिजे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण विषयासोबत. तोपर्यंत माझ्याकडून सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून गणपती बाप्पांना हा आवाज, हा जयघोष खूप आवडतो आणि तुमच्याद्वारे या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी देखील मदत होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.